Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दुष्यंत बोलतो की लोकांचा त्या भटुक बाबावरती खूप विश्वास बसला. तेव्हा कृष्णा बोलते की आपल्याला यायला उशीर झाला, कारण लोकांचा असा भ्रम होता की आपण जर लवकर डॉक्टरांना घेऊन आलो असतो, तुम्ही जर गाडी वेगळ्या वळणावर घातली नसती तर आपण वेळेवरती त्या डॉक्टरांना घेऊन आलो असतो आणि भटुक बाबांचा जो काही विश्वास आहे लोकांनी त्यावर ठेवला नसता, असं पण कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला सांगत असते. आपण जेव्हा एक वाट पकडतो ना तेव्हा आपलं भविष्य ठरत असतं. तुम्ही एक वाट पकडली आणि लोकांचा विश्वास खरा नाही ठरला आपल्यावरला. आता अख्ख्या गाव जो आहे तो अंधश्रद्धेच्या आहारी गेलेला आहे तुमच्या हलगर्जीपणामुळे आणि हे सर्व मला तुमच्यामुळे सहन करावं लागतंय, असं पण कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. दुसरीकडे बायजाबाई घरामध्ये असते. बायजाबाईंना सर्व गावकऱ्यांचं बोलणं आठवत असतं, कारण गावकरी हे भटुक बाबांचा विजय असो असं म्हणत असताना सर्व क्षण या बायजाबाईंच्या डोळ्यासमोर येतात. तेवढ्यात मैनावती काकी बोलतात की बायजाबाई, तुमच्या पायाखालची जमीनच सरकली असेल, कारण भटुक बाबांचा सर्व गावकऱ्यांनी विजय विजय असो अशी गर्जना केली आणि आपली हार झाली, असं पण इकडे ही मैनावती काकी जी आहे ती बायजाबाईंना बोलत असते. अहो आता गावकरी तुम्हाला माहीत आहे का, त्या भटुक बाबांचा सत्कार पण करणार आहे आणि आपली किंमत जी आहे ती झिरो असणार आहे, असं पण ही मैनावती काकी बायजाबाईंना सांगत असते. तर बायजाबाई बोलते की त्या भटुक बाबाने अख्ख्या गावाची मने जिंकली, आपल्याला सुद्धा आता काहीतरी करावं लागेल, असे बायजाबाई मैनावती काकींना सांगतात. लोक त्याचा सत्कार करायला तयार आहेत, मग एकदा दलपत भाऊजी तुम्ही त्या भटुक बाबांना जाऊन भेटा बरं, असं ही बायजाबाई या दलपत काकांना सांगते. एकदा भटुक बाबा आपल्या बाजूने झाला की निवडणूक जिंकलीच म्हणून समजा, असं पण बायजाबाई जी आहे ती ह्या दलपत काकांना जेव्हा बोलत असते तेव्हा मैनावती काकी खूप खुश होतात. इकडे बायजाबाईंच्याच पाठीमागे काकी आणि काका दोघेही जातात. आढळरावांनी सर्व काही बायजाबाईचं बोलणं ऐकलेलं असतं आणि आढळराव लगेच आता इकडे समोर येऊन आपल्या खिशातून मोबाईल काढतात आणि इकडे फोन लावतात. दुसरीकडे गावकरी जे आहे ते सर्व भटुक बाबाच्या तिथे घरी आलेले असतात आणि सर्व गावकरी आता भटुक बाबांचा जय जयकार करत असतात आणि त्यांच्या गळ्यामध्ये फुलांचे हार घालत असतात. बायजाबाईसुद्धा तिथे आलेली असते. बायजाबाई आता ह्या भटुक बाबांकडे बघत असते. बायजाबाईंसमोर भटुक बाबा बोलतात की काय अंतर मंतर जंतर, तुम्ही पण आलात का इथे? तर बायजाबाई हो असं बोलते. तर बायजाबाई बोलते की तुम्ही गावात येऊन खूप मोठं मोलाचं कार्य केलंय, त्यामुळे म्हटलं तुमचा सत्कार करावा, असं बायजाबाई भटुक बाबांना बोलते आणि स्वतःच्या हाताने या भटुक बाबांचा सत्कार करते. तिथे आता दुष्यंत पण असतो, आढळराव पण असतात. दुष्यंत इकडे तिकडे बघत असतो आणि कृष्णाही जवळ उभी असते. आता बायजाबाई जेव्हा या भटुक बाबांचा सत्कार करत असते तेव्हा सर्व गावकरी टाळ्या वाजवत असतात. आता भटुक बाबा लगेच बोलतात की तुम्हाला वाटत असेल की ह्या गावाचा विकास व्हावा, मला दृष्टांत झालेला आहे आणि मला ह्या गावाचं भविष्यसुद्धा दिसत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतो की सांगेल तीच व्यक्ती सरपंच पदाच्या खुर्चीवरती बसेल, कारण तीच व्यक्ती या गावाचा विकास करेल, भलं करेल आणि अंतर मंतर जंतर आणि त्या व्यक्तीचं नाव आहे देशमानेबाई. असं जेव्हा भटुक बाबा बोलत असतात तेव्हा आढळराव मात्र खूप खुश होतात. इकडे बाईजाबाई खूप टेन्शनमध्ये येते. मैनावती काकी तर खूप नाराज होते. इकडे आता देशमाने बाईसुद्धा तिथे पाठीमागे आलेली असते. देशमाने बाई खूप खुश होते आणि भटुक बाबा आता देशमाने बाईच्या गळ्यामध्ये हार घालतात. आता देशमाने बाई जी आहे ती सर्व गावकऱ्यांना नमस्कार करते. इकडे जो काही दुष्यंत आहे तो दुष्यंत आता इकडे घरात असतो. त्याला सर्व बाईजाबाईंना बोललेले शब्द आठवत असतात, कारण दुष्यंतने या कृष्णाला जे काही झापवाडीला बरोबर गाडीमध्ये नेलेलं असतं ते सुद्धा सर्व क्षण आता या दुष्यंतला आठवत असतात. जेव्हा झापवाडीवरून आम्ही दोघेजण आलो तेव्हा गावकरी हे काय काय बोलले हे सुद्धा सर्व आता ह्या कृष्णाला आठवत असतं आणि दुष्यंतला सुद्धा. आता इकडे जेव्हा दुष्यंत हा रूममध्ये बसलेला असतो तेव्हा दुष्यंतला सर्व काही भटुक बाबांचं बोलणं आठवत असतं आणि दुष्यंतच्या मोबाईलवर आता गौतमीचा कॉल येतो. आता दुष्यंत तर खूप टेन्शनमध्ये येतो. दुष्यंत बोलतो की हिचा फोन मला आता का आला? आता तर फोन उचलावाच लागणार, कारण खूप दिवस झालेत. इकडे दुष्यंत तो फोन उचलतो आणि इकडे ही गौतमी जी आहे ती बोलते की अरे तू कुठे गेलायस, का माझा कॉल उचलत नाही आहे? असं पण ही गौतमी जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. मंजूजवळ बसलेली असते. तर गौतमी ही दुष्यंतला बोलते की अरे मी किती टेन्शनमध्ये आहे तुला माहीत आहे का? तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं मी कुठल्या सिच्युएशनमध्ये अडकलो होतो तुला काय सांगू, मला फोनकडे बघायलासुद्धा वेळ मिळाला नाही, असं दुष्यंत या गौतमीला बोलत असतो. तर गौतमी बोलते की अरे माझं कशातच लक्ष लागत नाही आहे, खाण्यापिण्याची इच्छासुद्धा उडाली, तुझ्याशी एक मिनिटसुद्धा बोलले नाही ना तर माझा BP shoot होतोय, काय करू मी, तुला काहीच होत नाही का? असं पण इकडे ही गौतमी या दुष्यंतला बोलत असते. ही गौतमी बोलते की मला हे एक्सप्लेशन देऊ नको, तू जर पुन्हा असं वागलास ना तर तुला सोडून मी कायमची लांब निघून जाईल बरं का, असं गौतमी ही दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की अशी सोडून जायची भाषा करू नको. त्यानंतर गौतमी बोलते की इतकं तकलदी नातं नाही आपलं बरं का, मी तुला सोडून जाणार नाही. आता इकडे दुष्यंत लगेच बोलतो की अगं गौतमी ऐक ना. तेव्हा गौतमी बोलते की बोल ना, काय बोलायचं डी. तेव्हा आता इकडे हा दुष्यंत बोलतो की I love you Gautami. तेव्हा गौतमी बोलते की मिस you to. त्यानंतर इकडे आता ही भक्ती जी आहे ती घरात असते, सावित्री घरात असते. तेव्हा भक्ती बोलते की कृष्णा 2 दिवसापासून घरी नाही, तुला तिची काळजी नाही. तेव्हा सावित्री बोलते की तू जा आणि बघ कुठे आहे ती. तेव्हा भक्ती बोलते की गावामध्ये ती सकाळी आलेली आहे, बंब्यांनी मला सांगितलंय, असं पण ही भक्ती सावित्रीला बोलत असते आणि सावित्री आता आतमध्ये जाते. आता ही कृष्णा जी आहे ती घरी येते. आता सावित्री तिला खूप जोराचा धक्का देते.
तेव्हा सावित्री ही या भक्तीला बोलते की खबरदार तिला जर हात लावला तर. तू कुठं गेली होती सांग बरं, मोठ्या जगाची कैवारी, तू त्या डॉक्टरला आणायला गेली होती की घडवायला गेली होती? असं पण इकडे ही सावित्री ही या कृष्णाला मारत असते आणि बोलत असते, तुला झापडवाडीवरून यायला इतका कसा वेळ लागला गं? असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती कृष्णाला बोलत असते. सावित्री पुन्हा आता ह्या कृष्णाला बोलते की मला सांग, घरातली ही पेंडिंग पडलेली कामे कोण करणार आहेत? 2 दिवसांपासून कामं सर्व तशीच पडून आहेत, कोण करणार ही कामे? चल आणि उरक ती कामं. असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती ह्या कृष्णावर खूप ओरडत असते आणि ह्या गोवऱ्या कोण थांबणार, गायांचा गोठासुद्धा साफ करायचा राहिलेला आहे, खूप काही कामे पेंडिंग आहे, चल पटापट ही कामे करून टाक, असं पण ही सावित्री या कृष्णाला बोलत असते. कृष्णाला खूप काही धमकावत असते. भक्ती तिच्याकडे बघत असते. ही कृष्णा जी आहे ती बोलते की आई मी करते पटापट कामं. तेव्हा सावित्री बोलते की तुला ही कामं करावंच लागणार आहे, तुला ही कामं केल्याशिवाय दाराचा उंबरठा जो आहे तो मी ओलांडून देणार नाही, असं पण सावित्री जी आहे ती ह्या कृष्णाला बोलत असते. तर कृष्णा जी आहे, कृष्णा आता लगेच आपल्या या सावित्रीकडे बघते आणि सावित्री तिला खराटा घ्यायला लावते. तेव्हा मात्र इकडे भक्ती जी आहे, भक्ती ही सावित्रीला बोलते की तू जर हिला मदत केली तर बघ मग रट्टाच देईल मी तुला, असं पण ही सावित्री भक्तीला बोलत असते. बिचारी भक्ती काहीच बोलत नसते, ती बिचारी गपगुमान उभी असते. त्यानंतर आता सावित्री आतमध्ये जाताच ही कृष्णा जी आहे ती बिचारी काम करत असते. तेव्हा आता ही भक्ती बोलते की अगं कृष्णा, भटुक बाबांचं सर्व बोलणं खरं होत असतं बरं का, कारण भटुक बाबांचे सर्व काही शब्द खरे व्हायला लागलेत, कारण तुला आता मुलगा जो बघायला येईल ना तो तुला पसंत करून जाईल. तेव्हा आता कृष्णा बोलते की अगं भक्ती तू असं काय बोलते? तेव्हा आपली भक्ती बोलते की आता माझी कृष्णा लवकरच सासरी जाणार, जय जय भटुक बाबा जय हो, असं ही भक्ती त्या भटुक बाबांच्या फोटोसमोर जाऊन घेत असते. दुसरीकडे कृष्णा जी आहे ती बोलते की हे सर्व त्या भटुक बाबांमुळेच झालंय, सर्व गाव त्या भटुक बाबाच्या बाजूने गेलाय, माझी भक्ती दीदीसुद्धा भटुक बाबाच्या बाजूने गेली, असं पण ही कृष्णा आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे कृष्णाला हा दुष्यंत घराबाहेर येतो आणि आवाज देतो, गाडी घेऊन आलेला असतो. तेव्हा आता कृष्णा लगेच बोलते की बुंगाट पाहुणं इथे आलं का, असं म्हणत कृष्ण ही लगेच या दुष्यंतच्या समोर जाते आणि बोलते की ह्या वेळेस तुम्ही इथे, अहो तुम्ही इथे कशासाठी आले? भटुक बाबांनी जे काही केलं यामध्ये माझा काही दोष नाही, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला बोलत असते आणि बोलते की तुम्ही आल्या पावली माघारी जा. तेव्हा दुष्यंत बोलतो की मी कुठलेही आरोप करायला आलेलो नाही, ते एक रिक्वेस्ट करायची आहे. असं जेव्हा दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो तेव्हा भक्ती साईडला उभी असते. भक्ती लगेच कृष्णाकडे बघते, कृष्णा दुष्यंतकडे बघते. इकडे भक्ती ही कृष्णाला बोलते की अगं तो खूप चांगला बोलतोय, चांगलीच बोल त्याच्याबरोबर. त्यावेळेस इकडे दुष्यंत पुन्हा या कृष्णाला बोलतो की मला तुला एक रिक्वेस्ट करायची. तर कृष्णा बोलते की बोला ना, काय रिक्वेस्ट करायची मग.
दुष्यंत या कृष्णाला बोलतो की तू माझी बायको होशील का, असं जेव्हा दुष्यंत या कृष्णाला विचारतो, आता तर भक्ती खूप खुश होते. भक्ती या दुष्यंतकडेच बघत राहते आणि ही कृष्णाही या दुष्यंतकडे बघते. तर आता ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते, तर दुष्यंत बोलतो माझी बायको होशील का कृष्णा? तेव्हा भक्ती बोलते की काय, आमची कृष्णा तुमची बायको? अहो तुम्ही हे स्वप्नात बोलताय की खरं बोलताय? असं पण ही भक्ती खूप खुश होऊन या दुष्यंतला विचारत असते. दुष्यंत बोलते की मला तर हे ऐकून खूप आनंद झाला, मला काय करावं ते समजेना, असं भक्ती जे आहे ते कृष्णाला बोलत असते. तर दुष्यंत बोलतो की मला काय म्हणायचं ते समजलंच ना. तेव्हा आता कृष्णा बोलते की मी बायजाबाईंची चाकरी करते, मी सून होण्याचा विचारसुद्धा करू शकत नाही बायजाबाईंचा, तुम्ही इथून जा बरं, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला बोलत असते. तेव्हा भक्ती हळूच कृष्णाला बोलते की अगं तू खूप नशीबवान आहेस, तू होकार देऊन टाक. तेव्हा कृष्णा बोलते की हा माणूस मला बायको बनवायला निघाला, नक्कीच काहीतरी गडबड आहे, माझ्यासारख्या गरीब मुलीला फसवायचा डाव आहे याचा, बाकी काही नाही, तुम्ही फुटा बरं इकडं, असं पण ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत बोलतो की मी काय सांगतो ते ऐक ना. आता दुष्यंत ह्या कृष्णाला बोलतो की तुझा काहीतरी गैरसमज होतोय. आता कृष्णा बोलते की समज आणि गैरसमज गेले तिकडे तेलात, तुम्ही अजिबात तिथे थांबू नका, निघा बरं तुम्ही तुमच्या घरी, असं पण कृष्णाही या दुष्यंतला बोलत असते. तर दुष्यंत बोलतो की हे बघ, मी तुला गावाच्या भल्यासाठी तुला विचारतो की तू माझी बायको होशील का, आणि ते पण फक्त एक दिवसासाठीच माझी बायको हो, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो. आता कृष्णाही थोडासा विचार करते आणि दुष्यंतकडे बघत राहते. ते पण खोटी खोटी बायको होशील का? तेव्हा आता कृष्णा बोलते की काय, एक दिवसासाठी खोटी खोटी बायको, आणि कशासाठी? दुष्यंत बोलतो की गावामध्ये जे काही चाललेलं आहे ते तुला माहीत आहे, तो भटुक बाबा एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे आणि अख्खं गाव जे आहे ते अंधश्रद्धेला बळी पडतंय. त्याचा खरा चेहरा जर सर्वांसमोर आणायचं असेल तर माझ्याकडे एक प्लॅन आहे, फक्त तुझी हेल्प मला हवी आहे, बाकी काही नाही, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा कृष्णा बोलते की अहो तुमची बायको मी कशी होऊ, मला तेच काही समजेना. तेव्हा दुष्यंत बोलतो की खोटी बायको, आणि ते पण फक्त एक दिवसासाठी, होशील ना मग माझी तू खोटी बायको? तू मगाशी काय बोलली की अख्खा गाव जो आहे तो त्या भटुक बाबांनी त्यांच्या जाळ्यात अडकवलं. आपल्याला जर हे गाव जे भटुक बाबांच्या जाळ्यातून काढायचं असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलत असतो. तर कृष्णा बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि गाव जर असलं ना तर त्या लोकांना काही कळत नाही, असे फसवे चमत्कारी बाबा येतात आणि लोकांना जाळ्यात अडकून पैसे कमवतात, बाकी काही नाही, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. तेवढ्यामध्ये ही भक्ती बोलते की अहो तो बाबा खूप चमत्कार करतो, तो हातामध्ये अंगारा आणतो आणि हातामध्ये सोन्याची चैन पण अचानक आणतो, काहीतरी चमत्कार आहे या बाबांच्या हातात, असं ही भक्ती या दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत या कृष्णाला बोलतो की कृष्णा, मला फक्त तुझी मदत हवी आहे, बाकी काही नाही. गावातील लोक जे आहेत ते तुझ्यावर खूप विश्वास ठेवतात, तुझ्याही मनात हेच आहे ना की त्या बाबांचं भिंग आपल्याला फोडायचं आहे, गावातील लोक अंधश्रद्धेला बळी नाही पडले पाहिजे. तेव्हा कृष्णा बोलते की हे सर्व खरं आहे, त्यासाठी हे करायचं आहे, बाकी काही नाही. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की तू उद्या सर्व सकाळी आवरून रेडी राहा, चांगला गेटअप कर, सर्व लोकांना खरं पटलं पाहिजे असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. तर कृष्णा ठीक आहे असे बोलते. दुष्यंत त्यानंतर गाडीमध्ये जाऊन बसतो आणि कृष्णा ज्या आहेत त्या दोघी एकमेकींकडे बघतात. कृष्णा भक्तीला बोलते की जे घडतंय ते बरोबर आहे का? तेव्हा भक्ती बोलते की खोटं खोटं का होईना, सर्व काही माझ्या मनासारखं घडतंय बरं का कृष्णा. तू जर त्या दुष्यंतची खरोखर बायको झाली ना तर मला खूप आनंद होईल. तू आणि दुष्यंत दोघे खरोखर नवरा बायको झाले पाहिजे, ही देवी आईचीच एक कृपा म्हणायची असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. तर ही कृष्णा जी आहे ती आता थोडासा उद्या नेमकं काय गेटअप करायचं याचा विचार करू लागते. आता ही कृष्णा जी आहे ती आपल्या दुष्यंतची बायको बनलेली असते. सुंदर साडी घालून छान मेकअप करून तयार झालेली असते आणि दुष्यंत आणि कृष्णा जे आहे ते दोघेही भटुक बाबासमोर आलेले असतात. कृष्णासुद्धा अगदी सुंदर दिसत असते आणि दुष्यंतसुद्धा खूप सुंदर दिसत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.